नाही, तुम्ही काय करायचं करा, बोला.
तुम्ही पोलिसांना बोलवा.
मी इथं नाही काढून इथं तुम्हाला बोला ते.
नाही, आम्ही इथेच काढणार. तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही, मला गरज नाही. माझं हे माझं आहे, बीएसटी माझी आहे.
ना माझं आहे ना, मग तुम्ही एकदा तुम्ही
नाही, माझं मला माझं तुम्ही सेवकात मालकाला विचारू शकत नाही.
हा
हा हो,
दिवसभर
ही नोटीस आहे. ये देखिए, ये नोटीस है. बीएसटी ने नोटीस दिया है सतरा तारीख को.
एकदम तुम्ही बाहेर करू शकता ते, ते तर करू नाही शकत तुम्ही.
नाही, मला इथेच करायचं. तुम्ही मध्ये म्हाताऱ्याला अडथळा, तुम्ही अडथळा करताय.
हे म्हाताऱ्याला तुम्ही बाहेर काढा.
मी इथेच काढणार.
तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्हाला सांगितलं ना,
मला मला पकडा, जेलमध्ये घेऊन जा.
हो सर,
नाही ऐकत, नाही ऐकत,
ऐकून घ्या.
सांगतायत ना, इकडे करा
माझ्याकडे मोबाईल घ्या.
नाही ऐकत.
ना बाहेर, गेटच्या आतमध्ये नका
तुम्ही हात लावायचा नाही.
मी तुम्हाला सांगतो ना, ऑन ड्युटी जर तुम्ही अंगाला
करू ना.
तुम्ही हा मी तुम्ही ऑन ड्युटी नाहीच आहात.
झटलात ना,
तुम्ही बेकायदेशीर काम करतात.
मी काय तशी तुम्हाला
तुम्ही माझ्या माझ्या मोबाईलला तुम्ही हात लावू शकत नाही. तुम्ही पोलिसांना बोलवा. एल टी मार बाजूला आहे.
काय
हा, तुम्ही तुम्हाला अधिकारच नाही. तुम्ही सेक्युरिटी आहे.
तुम्ही सिक्युरिटी, तुम्हाला अधिकार कोण दिला?
तुम्हा माझा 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 आहे बीएसटी.
कोणाच्या इथं
तू नोकर आहेस माझा. बीएसटीचे पब्लिक सर्वंट माणसे नोकर आहेत, टॅक्स पेयर.
असतं ना.
हा, यांनी नोटीस दिलेली आहे.
ते मला बाहेर जाऊ दे ना, ते अंगाला झटू नका ना, मी तुमच्या अंगाला झटन.
हा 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 हा
हे सांगतो तुम्ही ऑन ड्युटी कॅमेरा सांगतो, माझ्या जर अंगाला झटलं मी तुमच्या अंगाला झटन.
मी तुमच्या अंगात झटकतच नाही. तुम्ही हा तुमच्या मला तुमच्याशी वैरच नाहीये.
हा कॅमेरा चालू होतो सांगतो.
ही बीएसटी ची नोटिस आहे. ये बीएसटी का नोटिस आया है और इन्होंने ये नोटिस जो है वो इनके पावाला बिल्डिंग, पावाला लेन में अमेय बिल्डिंग में बाहर चिपकाया है कल. आपको इसकी मजा दिखाता हूं. जब ये नोटिस देखिए, छः छः का है नोटिस और ये कहते हैं यहाँ कि further twelve six twenty five representative have come. ये बारह छह को अगर आए हैं तो छह तारीख का नोटिस में ये कैसा आता है और वो सत्रह तारीख को कैसा आता है? तो ये ये देखिए, नोटिस ही गलत है. छह तारीख के नोटिस में छह कोणालाही फोन करा, छह तारीख को फोन, छह तारीख को नोटीस करते हैं और बारह तुम्ही तुम्ही फसाल एवढंच सांगतो.
मला नाही सात करून शंभर कर ना. आम्ही आम्ही आमचं आमचं काम करतो, फसायला आम्हाला काय, आम्ही तेवढ्याला थांबलो तिथे.
हा हा काय तर ये ये नोटिस ही बिल्कुल गलत है. आपको ये बताना चाहता हूं कि बीएसटी को कोई भी अधिकार नहीं है कि वो स्मार्ट मीटर्स लगाए. ये देखिए, ये एमवाईटी का लेटर है.
टाक ना त्या बाबा फोन कर शंभर.
The state the state and distribution. तुम्ही खोटी कंप्लेंट केल्यामुळे मी तुमच्यावर केस करणार एवढं लक्षात ठेवा.
तुम्ही काय करायचं ते करा, आम्हाला आम्ही आमचं काम
हा,
हॅलो,
करतो.
State own distribution companies and state U T power.
एक minute ऐका पहिले.
हा सर,
तुम्ही ले हे तुम्ही डायरेक्ट कशाला करा? तुम्हाला काय करायचं गेटच्या बाहेर तुम्ही करा.
साहेब हे माझं मालक आहे मी.
आणि तुम्ही तुमचा मला काय बरोबर आहे, गेटच्या बाहेर तुम्हाला हे ह्याबद्दल काय बोलायचं आहे ना तुम्ही बोला.
हा हा तर हा नाही
आम्ही त्याबद्दल नाही म्हणत आहे की बोलू नका. तुम्हाला काय करायचं व्हिडिओ
काय पण मी गेटच्या आत येऊ शकत नाही. मला कायदा दाखवा, मला कायदा दाखवा.
हा
मी मी व्हिडिओ काढू शकत नाही, कायदा दाखवा.
तुम्हाला सांगितलं तुम्हाला कंप्लेंट, तुम्हाला अधिकाऱ्याचं एका
अरे अधिकारी
तुम्ही साहेबाकडे जावा ना, अधिकाऱ्यांशी बोला ना.
तुम्हाला अधिकाऱ्याकडे नेत होता, एक जण चला.
तुम्ही तुम्ही इथंच का बोलताय?
मग आणा, बोलवा ना. एक जण कशाला, आम्ही सर्वच जाणार.
हे असं मोर्चा आज सुट्टी
हा हा सुट्टी आहे. मग मग तुम्ही नोटीस काल का लावली?
ते तुम्ही सांगा आणि एक जण चला, जे
हा, मग तुम्ही काल नोटीस नाही,
तुम्हाला
अधिकारी त्यांना भेटू.
एक नाही, आम्ही सर्वच आलोय.
ऑफिसरकडे जा ना तुम्ही.
समजा ते मोर्चा नाही, मोर्चा इथपर्यंत येतो.
तुम्ही मग त्यांना खाली बोलवा. मोर्चा नाहीच आहे, हा मोर्चा नाहीच आहे,
मी मी काय बोलतो, तुम्ही कुठे बी जाता, मोर्चा आता कोणता मोर्चा असतो तुम्ही ना, मग तुम्ही आलात ना, मग तुम्ही कोणाला तुम्हाला बोल बातचीत करायची म्हणले, समजा एक कधी बोलता चर्चा करून एक जण बोलतो ना कोणतरी.
मोर्चा नाहीच आहे. तुम्ही मोर्चा नाहीच आहे. हे सर्वांनी हा हा हा, मग मीच बोलतोय ना.
हा, मग एक जण चला, तुमचं काय असं नसतं.
हा, कशाला नाही, त्यांना कळलं पाहिजे.
तुम्ही भेटाच मग.
मग तुम्ही मला मला भेटायचंच नाही, मग त्यांना खाली बोलवा.
तुम्ही कोणती मीटिंग असली
बोलला तुम्हाला काम कोणाकडे आहे?
हा हो, त्यांना आमचं काम आहे, आम्ही मालक आहोत.
त्यांना का तुम्हाला? कोण हे चुकीचं बोलताय तुम्ही.
आम्ही. तुम्ही चुकीचं नाही, विचारा कोणाला विचार, त्यांना बोलवा खाली इथे.
तुम्ही त्यांना जाऊन त्यांना भेटा ना, तुम्ही साहेबांशी बोला ना.
बरं चला वर जाऊ, चला.
ते त्यांचं ते तिथं
वर नाही जाणार,
हा मग
सगळे नाही ना, तुम्हाला
एकच जण एकच
बरं हे
सांगतो ना दोन जण जावा.
जण चला.
नाही, एक काय माझी बिल्डिंग आहे हो, तुम्ही कोण मला रोखणार? मला कायदा दाखवा, आम्हाला वर जाता येत नाही, दाखवा कायदा.
तुम्ही कायदा काय तुमचा कोणता कायदा?
कसला?
तुम्ही कायद्याने बोलता ना, मग मीटिंग घेतली तर तुम्ही एक मिनिट माझा ऐका.
मी हा बोला
मीटिंग मध्ये एक जण बोलतो का? समजा एक समजा पब्लिक शंभर माणसाचा मोर्चा आला तर ते नेतृत्व एकच जण करतो का पन्नास जण करतात?
साहेब, मीटिंग मध्ये एक डिले डिलिगेशन, हा मोर्चा नाहीच आहे. तुम्ही मोर्चा का म्हणता? हा मोर्चा नाहीच आहे, हा
मग आम्ही आमच्याकडे
मग आम्ही तुम्हाला पाठवत नाही का वर?
रिप्रेझेंटेशन आहे. हा हे रिप्रेझेंटेशन आहे.
तुम्हाला जायला सांगतोय ना.
एक जण चला, तुमचं काय ते सांगा.
कशाला एक जण नाही, यांना सर्वांना ह्यांचा त्रास आहे,
असं नसतं.
तुम्हाला सगळ्या तुम्ही तुम्ही एकटेच बोलताय ना, मग तुम्ही एकटे बोलताय ना,
माझा. मग त्यांना खाली बोलवा. नाही, हे सर्वच बोलणार आहेत कारण
आता तुम्ही
मग तुम्ही ते बोलताय आता ते तुम्ही पण तिथं पण तेच बोलायचं
त्यांच हे हे सर्व
आम्ही तुम्हाला तेच सांगतो, जे ऍक्ट घेऊन
तुम्हाला. तुम्ही दोन जण जावा,
आम्ही
आलात ना तुम्ही तो त्यांना सांगा.
तुम्ही दोघं जण कोणीतरी जावा तिथं
मग त्यांना
एक जण चला,
वरती.
त्यांना त्यांना नाही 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 सोडू शकत, आम्ही इथेच करतो.
हे आम्ही एवढ्याला नाही सोडू शकत.
जावा बोलवा पोलिसांना.
इथं बाहेर चला मग तुम्ही गेटच्या शंभर नंबर अटक कर.
नाही, आम्ही इथेच, पोलिसांना बोलवा, मला अटक करा. हा हे देखील
मोर्चा मोर्चा तुम्हाला आपलं नेतृत्व करा.
हे हे हा मोर्चा मोर्चा असेल तर बोंबाबोंब करतो, मोर्चा असेल तर बोंबाबोंब करतो, आम्ही बोंबाबोंब करत नाही.
आमच्याकडे मोर्चा असतो, मोर्चा असतो आमच्या. मग तुम्हाला करायचं तुम्ही बाहेर या ना, तुमचं काय तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करायची गेटच्या बाहेर यायचं या नाही इथं.
बरं ठीक आहे, थांबा.
आम्ही तुम्हाला बोलतोच का काही?
बरं ठीक आहे, ठीक आहे, दोन मिनिटं थांबा.
आम्ही फक्त आमच्या आवारात येऊ नका आणि तुमचं कम हा तुम्हाला तुमचा स्वतःच आवार आहे.
हा तुमच्या आवारात, तुमचा आवार नाही, माझा आवार आहे, माझा आवार आहे.
ज्या अधिकाऱ्यांना तुम्हाला
हा मी मालक आहे
साहेब पाच सहा जण आले,
एक हा मग एक
या बीएसटीचा, तुम्ही
त्यांना सांगतो एक जण
एक जणाला हा
नाही
जावा, तर ते ऐकत नाही.
एक जणा चला, अधिकाऱ्यांना भेटा.
सर. नाही, आम्ही सर्वांनाच येणार, तुम्ही
समजा कोणत्याही
ते व्हिडिओ शूटिंग करताय, ते
सोडू नका ना सर, तुम्ही सोडू.
एक हा मग तुम्ही
आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला काय व्हिडिओ शूटिंग करायचं गेटच्या बाहेर करा, ते ऐकत नाही.
हा हा त्यांना लोकल पोलिसांना पाठवायला सांगा. The all state owned distribution companies and U T Power, हा excluding private sector, excluding private sector म्हणजे बीएसटी, टाटा, अडानी हे सर्व या आर डी एस एस स्कीम मध्ये येत नाही.
तो आहे तो ऐकून तर पाहिजे public. इकडे आहे तर इकडेच आहे. काय करू? शंभर नंबरला कॉल करू.
आलं का लक्षात? मग आणि इथे काय लिहिलं आहे हे बघा, the scheme would be optional to discoms and will be implemented in urban and rural areas of the state.
मग साहेब कोणाला काय करायचं? तुमच्या आवार काय सोबत आहे public ऐकत नाहीये.
म्हणजे ये इम्प्लीमेंटेशन जो है वो बिल्कुल ऑप्शनल है, इसको कोई जबरदस्ती नहीं कर सकता है. और इसके बावजूद बीएसटी हम पे जबरदस्ती करते थे. तुमचा लेटर दाखवा एकशे तेरा. हो मॅडम, जरा माझ्याकडे लक्ष ठेवा, तुम्ही तिथे बोलत राहू नका. हे तुम्ही काढा काढा. एकशे तेरा रेग्युलेशन, इलेक्ट्रिसिटी ऍक्ट रेग्युलेशन तेरा तीन काय म्हणतं की प्रत्येक इंडिव्हिज्युअल कन्झ्युमरला नोटीस दिली पाहिजे. हे लोक बिल्डिंगला चिटकवून जातात, म्हणजे एवढं खोटेपणा करतात हे लोक. आणि तिथे पुढे काय म्हटलं आहे ना, opportunity for consumer to be present.
असंही लिहिलेलं आहे. आणि ह्यांना एकतर अधिकार नाही आहे आत घुसायचा, ट्रेसपासिंग करतायत. दुसरं काम आहे की ह्यांना आर डी एस सी स्कीममध्ये इन्क्लूडच नाही केलेलं आहे आणि चुकीचे दस्तावेज तयार केलेले आहेत. त्यानंतर ही नोटीस जी दिलेली आहे ती बिल्डिंगला चिटकवलेली आहे, इंडिव्हिज्युअल माणसाला चिटकवलेली नाही आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट, आणि सर्वात चांगली गोष्ट काय माहिती आहे का की शुक्रवारी हे नोटीस लावतात आणि सोमवारी येणार म्हणतात. कुठलीही नोटीस ज्यावेळी डिस्कनेक्शन आहे, it is a fundamental right of the citizens, it is an essential commodity of the citizens. आणि ह्या शुक्रवारी दोन सोमवारचा नोटीस देतात, हेही करत आहेत. पंधरा दिवसाची कमीत कमी नोटीस दिली पाहिजे. आम्ही यांना ज जनरल मॅनेजरला आम्ही भेटण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून प्रयत्न करतोय, त्यांच्यात हिंमतच नाही आम्हाला भेटायची, कारण नागडे उघडे होणार आहे ते लोक. आणि त्यामुळे आम्हाला हे इथे यायला लागलं आज एका दिवसाच्या नोटीसमुळे. आणि आम्ही इथे अवेअरनेस करण्यासाठी आलेलो आहे, प्रोटेस्ट करण्यासाठी नाही आहे. या बिचारांना कायद्याचा सम समज नाही आहे, त्यामुळे मी यांना दोष देत नाही आहे, कारण हे वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे वागतात, त्यामुळे मला यांच्याबद्दल काही कंप्लेंट नाही. पण त्यांना आता समजवलं की कानून कायदा काय आहे तो. आणि अशा प्रकारे मी मुंबईतल्या प्रत्येक मुंबई नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक यांना आवाहन करतो की Adani, Tata power, Torrent, B S T यांना कुठल्याही प्रकारचा स्मार्ट मीटर लावण्याचा अधिकार नाही आहे. मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवले आहेत. दोन ते तीन दिवसात आम्ही एम आर ए पोलीस स्टेशनला जनरल मॅनेजर बी एस टी आणि ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर सिटी यांच्यावर आम्ही एफ आय आर रजिस्टर करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आमचे वकील सर्व डॉक्युमेंट्स तयार करत आहात. हे मी आपल्या सर्वांस दाखवू इच्छितो. आणि जय हिंद. आपण स्मार्ट मीटर्सला अपोज करणार आणि त्या लोकांनी आम्हाला कायदेशीर उत्तर दिल्याशिवाय ते आमच्या प्रिमायसेसमध्ये येऊ शकत नाही. त्यांच्यावर आम्ही ट्रेसपासिंगचा केस करणार. कुठल्याही पब्लिक सर्व्हंटला काही करायच्या अगोदर नोटीस देऊन आमचे गाहाणं किंवा आमचे ऑब्जेक्शन्स किंवा आमचे सजेशन्स हे मागवण्याचे असतात, पण हे न मागवता हे लोक चुकीचं हे करतात.
हा, हे साईडला माहित त्यांना
हां, कळलं? तर ह्या गोष्टीत या सर्व महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मी दाखवू इच्छितो. जय हिंद. आणि माझ्याबरोबर अमेय बिल्डिंगचे अमेय बिल्डिंगचे सर्व रेसिडेंट आहेत, त्यांना सर्वांना दाखवा. चला चलो, मी या सेक्युरिटीचा आभारी आहे, त्यांनी आम्हाला करायला दिलं. Thank you so much.
करायला दिलं नाही, आम्ही करून दिलं नाही.
Okay, हां, फिनिश.
Finish finish.